Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. संकेत भोसलेच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या मागणीसाठी आज ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने तहसीलदार कार्यालय भिवंडी येथे निवेदन सादर करण्यात आले. संकेतला मारताना व्हिडिओमध्ये दिसणारे सर्वांना अटक करण्यात यावे, महिला व कैलास धोत्रेच्या आईला व त्यांच्या मुलाला अटक करण्यात यावी या मागणीसाठी ऑल इंडिया पँथर सेनेतर्फे मागणी करण्यात आली व संकेतच्या मारकऱ्यांना जाहीर निषेध करण्यात आले. भिवंडी शहर अध्यक्ष कुणाल रणदिवे, भिवंडी शहर युवा अध्यक्ष तेजसभाई पाटील, युवा उपाध्यक्ष सचिन होळकर, भिवंडी ग्रामीण अध्यक्ष भाविक जैन, हर्ष तांबे, पुष्कर सोनावणे, कार्यकर्ते सदस्य करण गायकवाड, रोहन साळुंके, अजय मगर, विशाल भाऊ मस्के, राहुल सिरसाट, अकलम कुरेशी, विशाल सिरसाट, जय डोंगरे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा आणि फेसबुकला पाहत असाल तर चॅनलला फॉलो करा. बहुजनांचा बुलंद आवाज Maharashtra Nama.
हुकुमशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
कैलास धोत्रेला फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कैलास धोत्रेला फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बाबा साहब के देश में दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जातीवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनुवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवा धोत्रेला अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
देवा धोत्रेला अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.